काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. Pranav maternity surgical hospital, Pandharpur. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये 24 तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि 24 तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या. Pranav maternity surgical hospital, KBP college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क 0221861. आयशर आणि ओमनी कारचा भीषण अपघात, दोघांचा मृत्यू. सोलापुरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. रेवती गाव कोंडी ब्रिज जवळ आयशर आणि ओमिनी कारचा भीषण अपघात झाला. या अपघातात दोघांचा मृत्यू झालाय. हा अपघात दुपारच्या सुमारास घडला. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार पुण्याच्या दिशेनं जाणाऱ्या आयशरचा ताबा सुटल्यानं आयशरनं रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला येत ओमिनीला जोराची धडक दिली. रवींद्र सुभाष वाघमोडे, वयवर्ष 51, राहणार कोळेगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर व सोबत असलेले ड्रायव्हर अनिल दत्तात्रय वाघचौरे, वयवर्ष 35, राहणार भांबेवडी, तालुका मोहोळ या दोघांना गंभीर दुखापत झाली. दोघांना जखमी अवस्थेत उपचारासाठी सोलापुरातील एका खासगी दवाखान्यात दाखल करण्यात आले होते. मात्र त्यांचा मृत्यू झाल्याचं समजतंय.